कडून दिला जाणारा पुरस्कार मिळवण्यासाठी केंद्रे सरांना आणि या इन्स्टिट्यूशनला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत केलेली आहे. त्याबद्दल तुमच्या विद्यार्थ्यांसहित तुमचं अभिनंदन करतो. कारण मुलांना तुमचे जे निकाल येतात ना, नीटचा असेल, 12वीचा असेल, 10वीचा असेल, स्कॉलरशिपचा असेल, आणखी D.Ed, B.Ed, MA, हे सर्व जे निकाल बाहेर येतात त्याच्यामुळंच हा सर्व पुरस्कार, कुठली नामांकन असेल ना आणखीन कोणत्याही गोष्टीमध्ये इन्स्टिट्यूशनची डेव्हलपमेंट असेल, ग्रूमिंग असेल, तर ती फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांमुळेच आणि विद्यार्थी केंद्रित शिक्षणामुळेच असते. त्याबद्दल मी इथल्या सर्वांचं पुनश्च अभिनंदन करतो. आणि आज बराच वेळ झाला आम्ही इथे तुमच्या सोबत आहोत, तर बैठकीची म्हणजे ऑनलाईन बैठक असल्यामुळे मला थोडंसं आटोपतं घ्यावं लागतंय. आणि म्हणजे यांना आणखीन अर्धा तास आहे म्हणतात, पण त्याची तयारी करायची आवश्यकता आहे, कारण सचिव, अध्यक्ष कोल्हापूर इकडून मागून घ्यावं लागते, बरंच काही असते. पण आम्हालाही ऑफिसचेही कामं तेवढ्याच ताकदीनं पाहावे लागतात आणि कुठं कार्यक्रमाला सुद्धा जावं लागतं. हेच या कार्यक्रमामधून आम्हाला शिकायलाही मिळालं. आणि पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. पुन्हा कधीतरी नक्कीच तुमच्या इच्छेखातर कधीतरी नक्कीच भेटूया आपण, ही अपेक्षा. आणि पुन्हा पुन्हा बोलवत राहाल तुम्ही, ही तर म्हणजे अपेक्षा तर आहेच, परंतु या ठिकाणी आपण हा कार्यक्रम विद्यार्थी थोडेसे भुकेलेले दिसत आहेत, त्यामुळेही आटोपता घेतोय. Thank you, thanks a lot आणि धन्यवाद सर्वांना. Thank you.
अख्ख्या महाराष्ट्रामधनं आता जो विद्यार्थी आला तो नाशिकचा आहे.
हे विद्यार्थी घडवण्याचं काम आम्ही करतो. आपण आल्यामुळं कॉम्प्युटर रूम सुसज्ज करून ठेवलेले आहे. कॉम्प्युटरच्या शिक्षकांनी सकाळीच प्रयोगशाळा अतिशय व्यवस्थित टापटीप करून ठेवलेली आहे, कारण साहेब येणार म्हणल्यानंतर सगळे विभाग जागा झाला आणि त्या त्या विभागाचे प्रमुख त्यांनी आपापलं काम अतिशय प्रामाणिकपणे केले. स्टाफ रूम मध्ये कमी लाईटवर जाणारे फॅन येऊन बसले आपण येणार म्हणल्यामुळं. दुसरं महत्वाचं म्हणजे या विद्यार्थ्यांना एक 4 दिवसामध्ये आरोचं शुद्ध पाणी सर्वांना प्यायला मिळणार आहे. ती मशीन आज सकाळी आलेली आहे. 2 दिवसामध्ये तुम्हाला घरून पाणी आणायची गरज पडणार नाही. शुद्ध आरोचं पाणी सगळ्यांना प्यायला मिळेल. एका वेळेस 500 लिटर पाणी तयार होईल अशा पद्धतीची सोय आपले प्राचार्य संगमेश्वर केंद्रे यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अत्यंत दूरदृष्टी असलेले सगळं आमचं मंडळ, विशेष म्हणजे आमच्या पत्नी जायबाई मॅडमचं सुद्धा सर्वांना धाक आहे, त्याच्यामुळं शिस्तीत चालावं लागतंय. आमच्यातल्या एकाही कर्मचाऱ्याचा किंवा एकाही विद्यार्थ्याचा इकडे इकडे पाऊल पडत नाही सर. एका रेषेमध्ये, सरळ रेषेमध्ये जी संघाची RSS ची शिस्त आहे त्या शिस्तीत आम्ही सगळेजण वावरतो आणि त्याच्यामुळं 5 तास अभ्यास विद्यार्थी करतात दररोज नियमित 5 तास. गणिताचे आमचे राजू मुंडे सरांनी यावर्षी 10वीच्या वर्गाला अधिक लक्ष दिलं आणि जादा तासिका घेतल्या, त्याच्यामुळे 90% पेक्षा 10 विद्यार्थी गुण अधिक घेतलेले आहेत. पण गणितासारख्या विषयामध्ये 100 पैकी 100 मार्क न कॉपी करतात हे वैशिष्ट्य आहे. विदाऊट कॉपी 100 पैकी 100 गणितामध्ये गुण. इथल्या.
उमेद होती, उत्साह होता, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आज दिसून येतोय. म्हणून संशय म्हटलं की यांचं वय कमी होत चाललंय की काय. आणि कदाचित असा ह्या कर्मयोगी माणसाला खरंच दीर्घायुष्य खूप लाभावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी परमेश्वराकडे चिंतित आहे. दुसरी महत्वाची बाब, एवढा मोठा नाविन्यपूर्ण आणि चांगला की ज्याची दखल महाराष्ट्राने देशाने घ्यावी असा हा नवभारत एज्युकेशनचा 2024चा पुरस्कार यापूर्वी अनेक मान्यवरांना महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जो देऊन गौरविला गेलो, तो पुरस्कार आज तुमच्या संस्थेला मिळतोय. त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे ह्या केंद्रे सरांची चळवळ. हा माणूस अतिशय सुरुवातीपासून चळवळीत असणारा एक सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती काय करू शकतो आणि काय उभारू शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे तुमच्या समोर असलेले केंद्रे सर. आणि विद्यार्थी, आता तुमची वेळ जवळजवळ तुमची चुळबुळ बघितली की लक्षात येते, पण बसलेले सगळे विद्यार्थी मुलं आणि मुलं तुम्ही भाग्यवान आहात. एका चांगल्या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हाला या ठिकाणी शिक्षण घ्यायला मिळते. आता स्वाती मॅडमनी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की तुमचं जे भूषण आहे शाळेचं, की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये की तुमची मुलं जी आज चमकत आहेत, ते तुमचं यश आहे आणि तुमच्या पालकांचं यश आहे की ज्या पालकांनी आपली स्वतःची मुलं अतिशय विश्वासानं या संकुलामध्ये दाखल केली, त्या पालकांचं खरंच मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो. तिसरी महत्वाची गोष्ट, विद्यार्थ्यांना सूचना आहे, ऐकताय का तुम्ही? छान. तुम्ही हे सगळं करत असताना, विद्यार्थी होत असताना शिक्षणाबरोबर तुमच्याकडे संस्कारही आले पाहिजे. आणि मला आता तुमच्याकडं सरांचं नाव आठवना, परंतु जे गीतांचे कार्यक्रम झाले ते अधूनमधून ज्याला प्रसंग आणि प्रसंगोचित कोणत्या प्रसंगाला तुम्ही काय करायचं, तुम्हाला भविष्यात त्याचा खूप मोठा लाभ आणि फायदा होणार आहे. तर मी असं सांगेन तुम्हाला की तुम्ही शिक्षण तर घ्याच, कुठं जायचं आणि काय व्हायचं हे ध्येय निश्चित करा. पण मित्र हो, हे सगळं करत असताना आज जी काही वाईट परिस्थिती आहे समाजामधली ती होऊ नये आणि विद्यार्थी जे भरकटत चालले पुढं 12वीच्या नंतर, तशी तुमच्या कुठे भरकटण्याची वेळ येऊ नये याची हमी तुम्हाला हे विद्यालय देते, याची मला खात्री वाटते आहे. म्हणून पुढे भविष्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही यशस्वी व्हावं या ठिकाणी मी शुभेच्छा देतोय.